दादा, आपल्या शेतामध्ये आता नांगरटी केली जाते, या नांगरटीचा काय फायदा आहे?
हां, असा फायदा आहे त्याच्यावाला, ते आपलं नांगर आपलं शेतीची मेहनत चांगली होऊन जाते. तर आपलं जो तण राहतं ते बीज वगैरे राहते ते त्याचे तो तणमोड कम होऊन जातं, ते पुढच्या पावसाळ्याच्या इथलं तकलीफ होत नाही. हां, आणि बुरशीनाशक जो लागतं आपल्याला ते बुरशीनाशक कमजोर होऊन जातं, शेतीची चांगली मेहनत होऊन जाते.
आणि जे जे खोल नांगरटीमुळे त्या पूर्ण एक महिना ऊन खाल.
हा, ऊन तापमान होऊन जातं, जमीन चांगली तपून जाते. म्हणजे पुढच्या पावसाळ्याच्या टायमाला रब्बीच्या आपलं पावसाळ्याच्या पिकाला ते अडचण येत नाही.
अडचण येत नाही.
हा, शेतीची मेहनत चांगली होऊन जाते.
मग चांगली होऊन जाते.
हा,
मग आपण पेरणीची तयारी कधीपासून करता आपण?
आता जूनपासून 7 जूनला तर काही होत नाही आता, 21-22 जूनपर्यंत तेव्हा होते पेरणं ते.
हां हां. तेव्हा होते.
हा, आता हा नागटे वगैरे ते कपाशी वगैरे मेच्या 20-22 पर्यंत मेच्या लागवड कपाशीच्या लागवड होऊन जातील.
आता फक्त नांगरटी करून. हां हां. बरं बरं बरं.
हा
म्हणजे एक महिना आपला शेती बी ऊन का.
हा, ऊन तापमान होऊन जाते तर शेतीची मेहनत होऊन जाते, ते होऊन जातं.
बरं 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 बरं.
हा.
एक.